येशूच्या रक्ते भरले धुण्याचे कोंड जाण, जे पापी त्यात घातले ते होती शुद्ध प्राण, ते होती शुद्ध प्राण, ते होती शुद्ध प्राण.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्क शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 22व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मग त्यांनी त्याला गुलगुथा म्हणजे कवटीची जागा येथे आणले. प्रभू येशू ख्रिस्ताचा वधस्तंभाचा प्रवास अतिशय खडतर होता. त्याच्या खांद्यावर ठेवलेला मनुष्यांच्या पापांचा जड वधस्तंभ घेऊन तो कसाबसा गुलगुथा नावाच्या एका टेकडीवर येऊन पोहोचला होता. या ठिकाणाचे नाव काहीसे विलक्षणच होते. इब्री भाषेतील गुलगुथा या शब्दाचा अर्थ होतो कवटी. या नावामागे असा कयास लावला जातो की मरणदंडास पात्र लोकांना याच टेकडीवर वधले जात असे. त्या अपराध्यांस योग्य असे अंतिम संस्कार दिले जात नसत. काही प्रसंगी प्रेते निष्काळजीपणे पुरले जात असतील तर काही वेळा ती तशीच सोडून दिली जात असावीत व त्यामुळे तेथे पुष्कळ मानवी कवट्या व हाडे असावीत, म्हणून ती कवटीची टेकडी म्हटली जात होती. काही जणांच्या मते त्या टेकडीचा आकार काहीसा गोलाकार असून ती गुळगुळीत व कवटीसारखी दिसायची, म्हणून तिला कवटीची टेकडी म्हणत असावेत. या टेकडीला तत्सम नाव कोणत्याही कारणाने पडलेले असू द्या, परंतु याच ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्याच्या पापांच्या उद्धाराचा मार्ग तयार केला. तेथेच ख्रिस्त आमच्या पापक्षालनासाठी वधस्तंभावर खिळला गेला. जो त्या वधस्तंभाच्या पायथ्याशी येतो त्याला येशूच्या रक्ताचा ओघ दिसतो. आपली पापे कशीही व कितीही भयंकर असू द्या, ती सर्व धुवून काढण्याचे सामर्थ्य त्या रक्तात आहे. जो ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा व मरणापासून सुटका मिळते. तुम्हीही त्या कवटीच्या डोंगराकडे येण्यास तयार आहात का? तारण आणि जीवन आपली वाट पाहत आहेत. धन्यवाद.
येशूच्या रक्ते भरले धुण्याचे कोंड जाण.